केंद्र शासनाच्या जनकल्याणकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी मनपा प्रशासन वतीने विकसित भारत संकल्प यात्रेला सहा फेब्रुवारीपासून शहरात सुरुवात करण्यात आली आहे. मध्य झोन वतीने काढण्यात आलेल्या संकल्प यात्रेत मनपा अधिकारी कर्मचारीसह नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग राहिल्याचे दिसून आले.
केंद्र शासनाच्या जनकल्याणकारी योजना लक्षित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी शहरात मनपा प्रशासन वतीने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेत नागरिकांनी सहभाग घेतला. यात्रेच्या माध्यमातून शहरातील नागरिकांनी विविध योजनांचा लाभ घेत आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधून विविध योजनांचा लाभ देण्यासाठी लाभार्थ्यांची नोंदणी देखील करून घेण्यात येत आहे. यात्रेत नागरिकांनी आधार कार्ड नोंदणीचा लाभ घेतला व नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तर नागरिकांची आयुष्मान भारत कार्डसाठी नोंदणी करण्यात आली. यात्रेदरम्यान नागरिकांनी उज्ज्वल गॅस योजना तर पंतप्रधान स्वनिधी योजनेचा लाभ घेतला. अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी आत्मनिर्भर भारतासाठी सामूहिक शपथ घेतली.
आहे. प्रकाश पसरलाय चोहीकडे, स्वच्छतेची लाट पसरली आहे. पर्यावरणात होत आहे रोज नवी पहाट. डिजिटल पेमेंटमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक व्यवहार आता झाले पारदर्शक आणि सोपे. खेलो.
विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्र शासनाच्या विविध योजनांचे स्टॉल लावण्यात येत असून नागरिकांना योजनांची माहिती देणारे हस्तपत्रके देण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला, तृतीयपंथी, विद्यार्थी आदी यात्रेत सहभागी होत आहेत. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गरजू नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी यात्रेमध्ये सहभागी होऊन केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन मध्य झोन क्रमांक दोनचे सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर यांनी केले आहे. यावेळी उपअभियंता सुहास चव्हाण, उपअभियंता प्रमोद इंगोले, मंगेश कडू, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, वैद्यकीय अधिकारी, स्वास्थ्य निरीक्षक, परिचारिका, सफाई कामगार, मनपा कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.